पावणे दोन वर्षांच्या सदलग्याच्या चिरंजीव आध्यात्मला इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सचा आयबीआर अचिव्हर पुरस्कार. चिकोडी तालुक्यातील सदलगा शहरातील केवळ पावणे दोन वर्षांचा चिमुकला चिरंजीव आध्यात्म प्रमोद गुंडू सदलगे याने आपल्या असामान्य बुद्धिमत्तेने सर्वांचं लक्ष वेधले आहे. अवघ्या एक वर्ष नऊ महिन्यांच्या वयात त्याने अनेक विषयांवर केलेले ज्ञानपरीक्षण पाहून इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स या संस्थेकडून त्याला आयबीआर अचीवर या विशेष पुरस्काराने गौरविण्यात आले. आध्यात्मने पावणे दोन वर्षाच्या वयात अठरा प्राण्यांची नावे, सहा समुद्री प्राणी, दहा नेते, दहा वाहने, सहा भाज्या, सहा फळे, दहा संसारोपयोगी वस्तू, आठ पक्षी, सहा ऐतिहासिक स्थळे, आठ मानवी अवयव, आठ चांगल्या सवयी, सहा कीटक, पाच राष्ट्रीय प्रतीके तसेच कन्नड व इंग्रजी मुळाक्षरे यांचे पाठांतर करून दाखवले. या सर्व प्रश्नांना लिलया उत्तरे देत त्यांनी हे यश संपादन केले. या यशामागे त्याची आई सौ श्रुती सदलगे यांचा मोठा वाटा असून तिच्या परिश्रमाचे कौतुक सर्वत्र होत आहे. एवढ्या लहान वयात मुलाची जडणघडण घडवण्यात आईची भूमिका किती महत्त्वाची असते याचा प्रत्यय अध्यात्माच्या उदाहरणातून दिसून येतो. इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स ही संस्था भारत सरकारच्या आर एन आयशी संलग्न असून व्हिएतनाममधील होची मिन्ह शहरात झालेल्या एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्सच्या बैठकीत मान्यता मिळालेल्या प्रोटोकॉलनुसार हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. सदर यशाबद्दल सदलगा परिसरातून चिरंजीव आध्यात्मचे आणि त्याच्या कुटुंबाचे भरभरून कौतुक होत आहे. Vasundhara Shakti News साठी अण्णासाहेब कदम.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.